नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहतायत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, 24 मार्च 2024ला आलेली आहे होळी. तर होळी येण्यापूर्वी काही गोष्टी आपल्याला आपल्या घरामध्ये या आणायच्या आहेत. तर या वस्तू आपण एकदाच घेतो, पण त्याचा फायदा हा आपल्याला आयुष्यभर होत असतो. त्यासाठीच सर्वांनी होळी येण्याआधी आपल्या घरामध्ये या वस्तू अवश्य आणाव्या. तर या वस्तू घरामध्ये आणल्याने आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. त्यासोबतच आपल्या ज्या काही अडचणी, ज्या काही समस्या असतील तर त्याही हळूहळू कमी होण्यास मदत होईल. तर कोणत्या वस्तू आपल्याला आपल्या घरामध्ये आणायच्या आहेत तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, सतत घरामध्ये भांडणं होत असतील किंवा घरामध्ये सतत वादविवाद होतात, कटकटी होतात, घरामध्ये आजारपण आहे, क्लेश, करणी बाधा, घरामध्ये नकारात्मकता आहे, घरामध्ये सारखं कोणी ना कोणी आजारी असतं, एक झालं की दुसरं असं सतत चालू असतं. तर बघा, कधी कधी आपल्याकडून काही चुका होतात किंवा काही गोष्टी ज्या आपण करायला हव्यात त्या आपण करत नाही. त्यासाठी आपल्याला होळीच्या आधी या काही वस्तू जर तुमच्याकडे नसतील तर अवश्य आणा. त्यांची विधिवत पूजा करून तुमच्या घरामध्ये स्थापन करा. तर नक्कीच तुमच्या ज्या काही समस्या, ज्या काही अडचणी असतील तर त्या नक्कीच कमी होतील. तर बघा, पंचधातूचे स्वस्तिक, तर हे मांगल्याचे प्रतीक आहे. तर हे आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेरील बाजूने किंवा आतील बाजूने तुम्ही लावू शकता. तर हे लावल्याने शुभ गोष्टी घरामध्ये घडतात. तसेच या चिन्हामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो आणि त्यामुळे घरामध्ये सकारात्मकताही वाढते आणि माता लक्ष्मीचाही घरामध्ये वास असतो. तसेच घरातील बऱ्याच संकटांपासून व दुःखापासून मुक्तीही मिळते. तसेच हे चिन्ह खूप शुभ मानले जाते. त्यानंतर 64 योगिनी मंत्र, तर हे दुर्गाष्टमीच्या दिवशी आणून पूजा करून ते तुम्हाला तुमच्या दरवाजाच्या बाहेरील बाजूने लावायचे आहे. तर हे यंत्र तुमचं घर भाड्याचं असेल तरीही तुम्ही हे यंत्र लावू शकता. तसेच तांब्याचा सूर्य, तर आपल्या आयुष्यातील अंधार दूर करतो सूर्य. तसेच शनीचा दोष कमी करण्यासाठीही तुम्ही तांब्याचा सूर्य हा तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरील किंवा आतील बाजूस लावू शकता. यामुळे तुमचं आयुष्यही सूर्यासारखं चमकेल. त्यानंतर लक्ष्मीची पावलं, त्यासोबतच तुमच्या मुख्य दरवाजाला कवड्यांचं तोरण लावणे. कवड्यांमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो आणि त्यामुळेच कवड्यांचं तोरण आपल्या मुख्य दरवाजाला लावले तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सतत वास करते आणि आपल्या घराकडे आकर्षितही होते. त्यासोबतच घरात वाईट शक्ती येत नाही, तर तेही तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाला लावू शकता. त्यानंतर गाय वासराची मूर्ती, तर गाय ही माता लक्ष्मीचं रूप आहे. तर तुळशीच्या वृंदावनामध्येही तुम्ही ही मूर्ती ठेवू शकता किंवा तुमच्या देवघरामध्ये ठेवली तरीही चालेल. तर गायीमध्ये 33 कोटी देवतांचं वास्तव्य आहे. आणि त्यानंतर गजलक्ष्मी, तर गजलक्ष्मीची मूर्ती घेताना नेहमी मूर्तीची सोंड ही वरती असली पाहिजे आणि उजवा पाय हा पुढे असला पाहिजे. तर या पद्धतीत गजलक्ष्मीची मूर्ती घ्यावी. तर गजलक्ष्मी ही बलवान आहे. त्यानंतर पिरॅमिड, तर हेही आपल्या घरामध्ये आणावे. तर हे सकारात्मकता घरामध्ये येण्यास मदत होते. त्यानंतर रुद्रयंत्र, कुबेरयंत्र, श्रीयंत्र, तर याही देवघरामध्ये तुम्ही हे पण ठेवावे. तर बघा, श्रीयंत्रावर कमलगट्ट्यांची माळही ठेवावी आणि रुद्रयंत्रावर रुद्राक्ष माळ ठेवावी. तर कमलगट्ट्याची माळ नसेल तर तीही तुम्ही यासोबत आणू शकता. तर या गोष्टी जर आपल्या घरामध्ये ठेवल्या आणि त्यांची नित्यनेमाने मनोभावे पूजा केली, सेवा केली तर नक्कीच तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख संकट नष्ट होऊन तुमचं आयुष्य सुखी बनेल. तुम्हाला कशाचीच कमी पडणार नाही. तर हळूहळू का होईना तुम्ही या सर्व वस्तू घरामध्ये अवश्य आणा. तर प्रत्येक गोष्ट ही खूप महत्त्वाची आहे. तर या वस्तू एकदा घेतल्या की परत घेतल्या जात नाही आणि त्याचा फायदाही आपल्याला बऱ्यापैकी होतो. तर या सर्व वस्तू माता लक्ष्मीच्या आवडत्या वस्तू आहे. त्यासोबतच माता लक्ष्मीला आपल्या घराकडे खेचण्याचं काम करतात. त्यामुळे तुम्ही या वस्तू अवश्य तुमच्या घरामध्ये होळी येण्याच्या आधी तुमच्या घरामध्ये आणा आणि त्या स्थापन करा. नक्कीच तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि तुमच्या ज्या काही समस्या, ज्या काही अडचणी असतील, घरामध्ये वादविवाद, कटकटी, घरामध्ये कोणी सतत आजारी असेल तर या सर्व गोष्टी नक्कीच तुमच्या हळूहळू कमी व्हायला लागतील. तर अवश्य तुम्ही या वस्तू घरामध्ये आणा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.